नगरपालिका सभागृह नेतेपदी अनिल शिंदे यांची नियुक्ती झाल्यानंतर पहिल्या सोमवारचा मुहूर्त साधून आज सकाळी 11 वाजता त्यांनी पदभार स्वीकारला.
महापालिकेमध्ये नियमानुसारच स्वच्छ आणि पारदर्शी कारभार केला जाईल, तसेच कायदेशीरपणे चांगले काम करून विरोधकांना आक्रमक होण्याची वेळ येऊ देणार नसल्याची ग्वाही सभागृह नेते अनिल शिंदे यांनी दिली आहे.
आज सभागृह नेतेपदी मी पदभार स्वीकारला. आजपासून नगर शहरामध्ये फेज टूचं जे काम रखडलं त्याला प्राधान्य देणार आणि विविध योजना आणून या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचा आम्ही महापौर असतील, सभापती असतील, मी असेल, उपमहापौर असतील, आम्ही सगळे युती म्हणून या शहराचा चांगलं काम करण्याचा आमच्या मनामध्ये प्रयत्न आहे. आणि माझ्या पाठीमागं सगळे आमचे वरिष्ठ मंडळी, नेते मंडळी असल्यामुळं आम्ही शासनाच्या आता राज्य शासन आणि केंद्र शासन या दोन्ही ठिकाणी आमच्या युतीचं सरकार असल्यामुळं आम्हाला निधीला कमतरता पडणार नाही आणि नियोजनबद्ध असे कामं करणार आम्ही. कुठंतरी काहीतरी करायचं आणि कन्स्ट्रक्टिव्ह काम या शहरामध्ये आम्ही करणार आहोत. मोठ्या प्रमाणात निधी आला तर त्या मोठे शहराच्या वैभवात भर पडेल असे आम्ही कामं करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महापालिका सभागृह नेते अनिल शिंदे यांनी आज पदभार स्वीकारला. यावेळी त्यांचा सत्कार महापौर सुरेखा कदम यांच्या समवेत उपनेते अनिल राठोड, प्राध्यापक शशिकांत गाडेकर, भाजपाचे नेते ॲडव्होकेट अभय आगरकर, रमाकांत गाडे, माजी महापौर भगवान फुलसौंदर, शीलाताई शिंदे, नगरसेवक दिलीप सातपुते, अनिल बोरुडे, योगीराज गाडे, मनोज दुल्लम, डॉक्टर सागर बोरुडे, सुधीर पगारिया इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी Junaid Shaikh, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, Ahmednagar.